indrayanichapasaydan, 26 सप्टेंबर. संवेदना नसलेल्या जखमेची वेदना. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापक सविता पाटील. माणूस बोलत असतो शब्दातून आणि शब्दही बोलत असतात माणसातून. माणूस बोलत असतो शब्दाबद्दल, शब्दही बोलत असतात माणसाबद्दल, माणसाच्या बोलण्याबद्दल. माणसाच्या बोलण्याबद्दल बोलताना किती बोलू आणि किती नको असं होऊन जातं शब्दांना. काही शब्द तर माणसाच्या बोलण्याबद्दल बोलण्यासाठीच असतात खास. बोलका हा शब्द तर माणसाच्या बोलण्याबद्दलच बोलत असतो एकसारखा. बडबड्या हा शब्द माणसाच्या बडबडण्याबद्दल बडबडत असतो नेहमीच. बोलघेवडा या शब्दाचं बोलघेवडेपण काही औरच. तोंडाची टकळी हा शब्द टकळीसारखा गरागरा फिरत राहतो स्वतःभोवती. शब्दांचं सूत कातल्याशिवाय त्याला चैनच पडत नाही. बोल हा शब्दही बोलायला लावतो असा आणि प्रसंगी बोलसुद्धा लावतो कसा. म्हण या शब्दाचं म्हणणंही असतंच म्हण आणि म्हणता म्हणता म्हण एखादी नवी म्हण. सांग हा शब्द सांगतो सांग सांगाव्यातला अथांग. अबोल हा शब्दही असतो किती बोलका. माणसाच्या न बोलण्याबद्दलच तो बोलत असतो एकसारखा. मुकबधीर हा शब्दही असाच बोलका, बडबड्या आणि बोलघेवडा. हा शब्द बोलत असतो न बोलता येणाऱ्या आणि न ऐकता येणाऱ्या निरागस बडबडण्याबद्दल. या शब्दातलं बोलघेवडेपण गोठून गेलेलं असतं. मुकबधीर हा शब्द मूक नसतो, बधीर तर नसतोच नसतो. तो असतो बोलण्या ऐकण्यासाठी अधीर असणाऱ्या माणसाच्या बधीर जगाच्या धीराबद्दल. सुगंध असावा पण त्याला गंधच नसावा. गंध नसणाऱ्या सुगंधाचं दुःख त्या सुगंधालाच माहीत. जखम असावी पण तिला वेदना नसावी. वेदना नसणाऱ्या जखमेचं दुःख त्या जखमेलाच माहीत. आवाजात असावा पण त्याला बोलताच येऊ नये. न बोलता येणाऱ्या आवाजाचं दुःख त्या आवाजालाच माहीत.
आवाज असावा पण त्याला ऐकताच येऊ नये. न ऐकता येणाऱ्या आवाजाचं दुःख त्या आवाजालाच माहिती. हे दुःख ध्वनी संवेदना नसणाऱ्या वेदनेची तार छेडत असतं आणि या छेडलेल्या तारेतून उमटत असतं आवाज नसलेलं संगीत. संगीताला आवाजाच्या जगाबद्दल राग नसतो, अनुराग नसतो. हे संगीत आपल्या मूकबधीर आवाजात आत्ममग्न झालेलं असतं. मूकबधीर आवाजाच्या या जगात जीवनाला साज नसतो, समुद्राला गाज नसतो, पिंपळपानात सळसळ नसते, पाण्याच्या प्रवाहात खळखळ नसते, वाऱ्यात नाद नसतो, पावसात निनाद नसतो, ढगामध्ये गडगडाट नसतो, पाखरामध्ये चिवचिवाट नसतो, लेकरामध्ये किलबिलाट नसतो, टाळ्यामध्ये कडकडाट नसतो. मूक जन्म, मूक जगणं, मूक बोलणं, मूक ऐकणं, मूक हसणं, मूक रडणं, मूक ओरडणं, मूक गरजणं, मूक बरसणं, मूक मरण, मूक आक्रंदन, मूक स्मशान, मूक शांतता, मूकध्वनी, मूक प्रतिध्वनी, मूक तबला, मूक पेटी, मूक वीणा, मूक सतार, मूक बाजार, मूक ढोल, मूक ताशा, मूक ढोलकी, मूक तुणतुणं, मूक गाणं, मूक नृत्य, मूकचित्र, मूकरंग, मूक कविता, मूक घर, मूक गाव. आवाजाचा ओ नाही या मूकसंवेदनेशी आपल्याला बोलता आलं पाहिजे. संवेदना नसलेली जखम आणि संवेदना असलेली जखम ह्याच्यातलं अंतर कमी करता आलं पाहिजे. 26 सप्टेंबर या कर्णबधीर दिनाचा हा आवाज प्रत्येकाच्या कानात आणि मनात शिरला पाहिजे. आवाज असलेल्या आणि आवाज नसलेल्या जगात भिरभिरला पाहिजे.